मँगो पाडला आमच्या दीदीने.
इथे मँगो आहेत ना भाई.
हे माझे फेव माझे ते दोस्त.
आता आम्ही जाम एन्जॉय केला आणि आता असं बोचकं घेऊन आम्हाला फिरायला लागतं.
ठीक आहे, आले.
डुंगावाली पोरं.
आहे ना दिकली चांदणी.
Hi guys, good morning. तर आमची हाऊसबोटमध्ये आजची सकाळ झाली. आता आमची हाऊसबोट निघाली. Saish, good morning.
Good morning.
काय बोलतो मग?
अंकल कवा येतील?
कुठे या हाऊसबोट आली बघ दुसरी तिकडनं.
आमचे अंकल कवा येतील?
चला तर आता मग आम्ही आता हाऊसबोट सोडणार आहोत. आता आम्ही आपल्या पनवेलकडे मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये प्रवास स्टार्ट करणार, कारण की आज आमची केरलाची ट्रिप पूर्ण होणार आहे आणि एक टेम्पल आहे रस्त्यामध्ये, तो बघायला जाणार आहे, ते तुम्हाला दाखवूया. मग आम्ही जाऊ ट्रेनमध्ये, दुपारची दोनची ट्रेन आहे. मग आपण नंतर बोलू. Bye bye. आता आमची हाऊसबोट निघाली आहे. आता जाईल आम्हाला स्टॉपवर सोडेल, मग आम्ही तिथून जाऊ आमच्या बसमध्ये. एक टेम्पल आहे तो बघू, मग नंतर जाऊ स्टेशनला. आता नाश्त्याचा टाईम झाला आमचा. हे काय ब्रेड्स आहेत, ब्रेड जाम, आणि यात काय आहे बघू आपण.
साईश ये नाश्ता करायला.
असं आहे आमचा आता नाश्ता चालले. आम्ही उतरतो खाली. साईश बोल, आम्ही खाली चाललो.
आम्ही खाली चाललो.
इकडे बघ, जाऊ चल जाऊ चल, थांब मी येतो.
चला.
साईश Saish सांग, आम्ही खाली उतरलो.
मी खाली उतरलो.
मग आता आम्ही जातो. आता बस आले का बघतो, त्याला कॉल करतो, मग निघू आम्ही. ना साईश?
आता मम्मी माहिती जेवण देणार सगळी बॅग तिथं जेवण चालवणार होता. मी घरी चाललोय.
घरी चाललो. मजा आली तुला केरलामध्ये? एन्जॉय केला?
हा,
बाय कर,
हे समुद्र आहे बघा ना,
बाय कर.
यार माती बी असते.
माती असते.
समुद्र निघत परत परत बघते जातो, पाणी टाकतं परत निघतो.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
असं आहे का?
हा, बाय बाय.
मँगो मँगो थांब, नको हात लावू. बोलायच्या इथून येऊन.
माझ्या येते दोस्त. किती फुलं आहेत ते ते माहिती आहे तुला जुवंत पीस ते ते चुंबरीचं घातलून मिक्स करायचं खायचं.
काय?
ते बघा आमची मंडळी चालली तिकडे. मला मग छोटीशी होळी देणार आहे डॅडी.
हो का?
हा
आता जायचं ना आपण बसमध्ये?
ना, मला पहिले होळी देतो मी.
चालेल, बाय कर, मग आपण निघू.
बाय बाय.
आता बसमध्ये बसलोय आम्ही, आता निघलो. सगळे मागे बसल्यात पब्लिक.
ते बघा आमचे, ते बघा आमचे, ते बघ आमचं रायडर.
हर्षा तिकडे आमचे मंडळी बसले.
मम्मा सांगणार ना.
आता आम्ही जाऊ डायरेक्ट. टेम्पल कॅन्सल झालंय, आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय. हा, बाय.
बाय.
आता स्पॉटवर थांबलो. एक होममेड चॉकलेट्स आहेत, बघतो चांगले असले तर घे.
आतमध्ये चाल तर बघतो आम्ही, नंतर बोलू. कोण फुकार घेतला इकडे बघ सगळा.
मुलगी आहे इकडं बघ, मुलगी
Homemade chocolate,
chocolate
homemade chocolates. हा
चॉकलेट्स नाही.
उधर ऊपर साड्यांचं शॉप आहे. साड्या बनतात आतमध्ये शॉप आहे साड्यांचं, केरला स्पेशल साडी. गर्दी बघा. हाय
हाय हाय हाय.
एक मिनिट. स्पेशल साडी खूप कॉस्टली आहे साड्या. या निघाल्या सर्व, कॉस्ट भरपूर आहे. तर मग आता आम्ही निघतो परत बसमध्ये. काय आला
खूप महाग आहेत, एवढ्या महाग पनवेलवरून तीनशे रुपयाला घेतो आम्ही.
<laughs> इथे कितीला आहे?
दोन हजार.
<laughs> चला, खूप महाग आहेत. आता आम्ही जंक्शनला उतरलो, एर्नाकुलम जंक्शन. करीव जेवण त्याला, करीव जेवण साईस ये इकडं. आता जाऊ, थोड्या वेळात ट्रेन येईल आमची, मग आपण बोलू. Bye bye.
अभी मिला इसलिए.
ये हमारे तरफ से आप ओके.
अंकलला बाय कर. जवळ जा बाय.
हा अच्छा, ही पिशवी काय आहे?
हा या टाका, या आपलं चिकू.
तर तुम्ही इथं थांबा.
सुपारी बघा, सुपारी दिसली का? सुपारी घेतले. आता आम्ही जाम एन्जॉय केला आणि आता असं बोचकं घेऊन आम्हाला फिरायला लागलं.
आता आम्ही चाललो फिरायला. हा
आता कुठून आलास तू?
फिरून आता आम्हाला अजून माहिती रास लांब जायचं अजून अजून
पेटाली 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 चालू.
आम्ही पेटाली चाललो आमच्या रूम मध्ये. रूम
ब्लॉग मध्ये.
बाय बाय
अरे मस्ती नाही कर.
हे हे जरा पकडून तुम्ही
तू सांगत काय सांग?
थांब आलो.
ये इकडे इकडे.
झाली आता, तिला टाइम लागेल.
पंचर झाले ना कशी त्यांच्या टायर रास मजबूत आहे.
हो
तू तर ना
हो,
ना कसं पंचर होत.
पडशील पडशील.
सगळी
ठीक आहे, आली.
ट्रेन आली, बोल आपली ट्रेन आली.
आपली ट्रेन आली.
एक एक तास लेट झाली बाबू, एक तास. इकडे जाय, तिकडे नको जाऊ आता. बाबली समजते.
किती स्लो आहे ते, इथून दाखव ना आधी मला.
ट्रेन आली ती,
इथून दाखव ना.
ट्रेन आली. आता आम्ही बसतो, आता आम्ही बसतो ट्रेनमध्ये. आमचं सीट भेटलं आम्हाला.
आता आपण जेवू.
तर जेवण करून घेतो, खूप थकलो आहे आम्ही. ट्रेन खूप लेट झाली. साईश, कोणाला बाय करतो?
ऐकच. Bye bye.
<laughs> Saish आता जेवायला बसले ना बाबू.
जेवून झाल्यावर चालू केलं. बिर्याणी दाखवा आमची.
जे जय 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 जय.
खाली दाखवा फक्त खाली.
हां, बिर्याणी आहे, बिर्याणी खातोय.
घे बाबू.
बबली
मम्मी घे.
बबली बसले वरती, आम्ही सगळी बसले खाली.
तू भरवतोय.
आता जेवण करून झाले, आता आराम करतो थोडा. ट्रेन म्हणजे आम्ही आता निघालो आमच्या पनवेलच्या प्रवासाला, घरच्या मार्गाला. साईश, बिर्याणी मस्त आहे का? छान आहे बोलतो बिर्याणी.
ये महिनी भरवता ये.
रागवले.
चला बाय बाय. ट्रेनमधला सीन घेतो ना साईश. साईश कसं वाटतंय?
मस्त आहे.
इकडे बघ.
मस्त वाटते आज.
काय
तर
रास मस्त.
रास मस्त वाटतं त्याला ट्रेनमध्ये, कारण की आता घरी चाललंय म्हणून त्याला बरं वाटतंय आता. इकडे आमची मंडळी बसले सर्व.
मी कसं बनवतो?
इकडे बबली, चित्रा वहिनी आमची वहिनी आहे, ही गुड्डी, ही अक्षता नाही हो साईश नाही हो मी.
आणि मम्मी.
आम्हाला माहीतच नव्हतं.
<laughs>
तू आहेस.
चला आता आम्ही नंतर बोलू, थोडा रेस्ट करतो. केळणी असताना बघ कशा
मग केल्यांची जरा ते सगळ्यांना माहित असत ना.
दिसला पाहिजे ना, बरोबर की नाही? हा मग
तो कशाचा आहे सांगा मग.
व्ह्यू अच्छा आहे, व्ह्यू अच्छा आहे.
तुम्ही तो व्ह्यू घ्यायचा ना मग त्यांचा.
कोणता आयुष आमचं झोपलंय अजून. संध्याकाळ व्हायला आली आता.
खेळाची तयारी चालू.
खेळाची तयारी चालली यांची. आपल्याला नाही जमत हा ते काही खेळ्यांचं, काय काय खेळतात ना काय नाही काय माहीत. इकडं साईश आमचं झोपलंय मस्ती, आता उठल्या उठल्या मस्ती चालू होईल त्याची. इकडं फॉरेनर बसले. <laughs> कुचिकुट्ट तिथे थांबले. मस्त आता चाललाय प्रवास चांगला सुखान. आता आम्ही जाऊ मुंबईमध्ये. Bye bye. हिवारल्यान बघा, हिवारल्यान कशा थंडी तर आमचा साईश अजून उठत नाही.
ट्रेनवर थांबले स्टेशनला. कोणतं स्टेशन आहे? कोशिकोड कोशिकोड कोशिकोड.
कुश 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 कुश.
वाह क्या सीन है।
साईश, साईश काय करतो?
लुडो खेळतो.
Ludo ludo ludo
ludo ludo इकडे बघ,
लुडो.
दाखव.
येते का तुला खेळता? आमची पण आता लोडिंग चालू आहे लुडोची.
पत्ता आणायला पाहिजे होता ना.
झुमकावाली पोरं,
आहे ना दिकली चांदणी. तिला काही नाही. साईश तू बोल, तू बोल. बिस्किट खायचं.
तर मूवी लावले टॅबवर.
झुमकावाली पोरं.
आगे आगे काय?
आखा खायचा, अख्खा क्रीम काढून नाही खायची. हा हा, दसकव.
ये हत्ती सरक.
कुठला पिक्चर? लांब टांगट्यांच्या अरे.
हत्ती का बच्चा.
झुमकावाली पोर.
तुला जगायला पण नाही.
मूवी चालू आहे आमची इकडे. साईश काही दिसत नाही तो इकडे कोण.
इकडे बघा, आता आपल्या पाऊस नाही येणार.
मूवी बघतोय आम्ही.
युनिवर्सिटी से मेल आया है.
बघा बघा, दिसायचं
दिसते तुला?
पीजी कोर्स के लिए.
नसते ते.
ते बाहेरच नाही दिसणार. साईश काय करतोय?
आता आपल्याला पाऊस नाही येणार ना?
नाही येणार, आपण मूवी बघतोय.
मग तर अख्खी रात झाली तर पाऊस नाही येणार ना आता?
नाही नाही,
कसं आहे?
पाऊस कसं आहे? मूवी बघतोय.
होर्डिंग कसं आलेला आहे? हा, होर्डिंग कसं आलेला तुम्ही बघा ना.
हे मूवी बघतोय आम्ही.
होर्डिंग कसं आलेला पाऊस?
हा, हाऊस बोट मध्ये, हाऊस बोट मध्ये पाऊस आलेला साईश.
हाऊस बोट मध्ये लगेच पाऊस येतो इथं नाही येत ना.
मग नाही.
छत्री नेऊन भिजायचा आंघोळ करून.
वा वा वा. हे आमचं आता काजू पिस्ता बदाम मनुका आमचं चालले खेळ यांचं सर्वांचं.
हा हॅलो आई बोल.
आता मी पण त्यात जॉईन झालोय.
उद्या.
अक्षता वगैरे आहेत सर्व, बबली गुड्डी सगळे खेळतात.
हो हो ये वसलेले मी फोन करू आम्ही.
साईश आमचा खेळतोय,
हो बरी उद्या पोहोचू दुपारचे.
साईश एन्जॉय करतोय. चला आता आम्ही स्टार्टिंग
ताईने केलता म्हणा दुपारी फोन. लागले होतं ना साक्षीच्या घरात बसल्या.
एन्जॉईंग काजू पिस्ता बदाम मनुका आपलं चाललंय, खेळतोय आम्ही. साईश तिकडे झोपले, तोंडातून काढते शी.
हम्म.
आणि तर आता आम्ही जाऊ सकाळी मुंबईमध्ये पनवेलला.
पनवेल.
आम्ही आता अ, आमची ट्रेन अजून नाही चालू झाली.
चालू नाही झाली. बाय बाय, मग गुड नाईट कर
नाही.
लाईट
गुड नाईट.
त्यांना सर्वांना.
म्हणा लाईट बंद.